महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत जिल्हा कोणता आहे? A Pune, B Nashik, C Mumbai, D Nagpur.
Hold me close till I get up. Time is barely on our side.
मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी मुंबई. मुंबई हा जिल्हा महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत जिल्हा मानला जातो. येथील प्रति व्यक्ती उत्पन्न सर्वाधिक आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या प्राण्याजवळ बत्तीस मेंदू असतात? ए ऑक्टोपस, बी साप, सी मासा, डी शार्क.
Till my shadow turns to sun rays. And
या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए ऑक्टोपस. पुढचा प्रश्न, भारतामध्ये रविवारची सुट्टी कोणामुळे सुरू झाली? A Mahatma Gandhi, B Babasaheb Ambedkar, C Narayan Lokhande, D Lokmanya Tilak. या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी नारायण मेघाजी लोखंडे. नारायण मेघाजी लोखंडे यांनी मजुरांसाठी लढा देत दहा जून अठराशे नव्वद पासून रविवारची साप्ताहिक सुट्टी मिळवून दिली. पुढचा प्रश्न, फणस हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय फळ आहे? A Bangladesh, B Sri Lanka, C Thailand, D Malaysia.
Fighting to create a song. I don't wanna miss a beat.
या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए बांगलादेश. पुढचा प्रश्न, विवो ही कंपनी कोणत्या देशाची आहे? A Bharat, B America, C चीन, डी जपान. या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी चीन. विवो ही एक चीनी स्मार्टफोन कंपनी आहे, जी इलेक्ट्रॉनिक उपकरणे आणि स्मार्टफोन तयार करते. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय क्रीडा दिवस दरवर्षी केव्हा साजरा केला जातो? ए अठ्ठावीस ऑगस्ट, बी एकोणतीस ऑगस्ट, सी तीस ऑगस्ट, डी एकतीस ऑगस्ट. या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी एकोणतीस ऑगस्ट. पुढचा प्रश्न, जालियनवाला बाग हत्याकांड कुठे घडले होते? A Mumbai, B Delhi, C Amritsar, D Lucknow.
या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी अमृतसर. मित्रांनो, तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी पंजाबमधील अमृतसर शहरात जालियनवाला बागमध्ये हजारो निष्पाप नागरिकांवर जनरल डायरने अचानक गोळीबार केला. या घटनेत तीनशे एकोणऐंशीपेक्षा जास्त लोक ठार झाले आणि हजारो जखमी झाले. पुढचा प्रश्न, मच्छरांना कोणत्या प्रकारचा रक्तगट सर्वात जास्त आवडतो? ए गट, बी गट, ए बी गट आणि ओ गट.
Is barely on our side. I don't wanna waste what's left.
या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी ओ गट. मित्रांनो, वैज्ञानिक संशोधनानुसार ओ रक्तगट असलेल्या लोकांना मच्छर जास्त चावतात. मित्रांनो, तुमचा रक्तगट कोणता आहे खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. बघूया ओ गट किती जणांचा आहे. पुढचा प्रश्न, दोडक्याची भाजी खाल्ल्यास कोणत्या त्रासास आराम मिळतो? ए डोकेदुखी, बी मधुमेह, सी अपचन, डी दमा. या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी मधुमेह म्हणजेच डायबिटीस. दोडका ही एक पौष्टिक भाजी आहे. यामध्ये अँटीऑक्सिडंट्स व फायबर भरपूर प्रमाणात असतात. यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित राहते, म्हणून मधुमेहाच्या रुग्णांसाठी ही भाजी फायदेशीर आहे. पुढचा प्रश्न, भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? ए कमळ, बी गुलाब, सी झेंडू, डी मोगरा. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये द्या आणि तुम्हाला आजच्या व्हिडिओमधील दहापैकी किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आली हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवीन नवीन जी के व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.